तज्ञ जोडणारे तज्ञ मंडळी, नोंद घ्या सगळ्यांनी. ह्यांच्या वजनावर आणि दिसण्यावर जाऊ नका. अरुणांना जरा हळूहळू बर का. हो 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 हो. राम लक्ष्मणाची जोडी कशी मैदानामध्ये पळते बघा. खिशात नाही, इथं चिठ्ठी एक पैसे चिठ्ठी इथंच आहे.
कुशेगाव विकास सोसायटीचे माजी चेअरमन
भावी
बाळासाहेबजी शितोळे यांच्याकडून शेवटच्या कुस्तीवर एक हजार एक रुपयाचा इनाम या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
भावी मंत्री आमदार राहुल दादा कोल समर्थक बजरंग खडके यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस या कुस्तीला आलेला. जो निळ्या लांगेचा जो पैलवान आहे तो जामखेड गावचा पैलवान आहे, नोंद घ्या सगळ्यांनी. त्या सुजय तनपुरेनं परदेश गाजवलेला आहे आणि आपल्या भारताला आशियाई कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून दिलेला. टाळ्यांचा कदर झालाच पाहिजे. परदेश गाजून आलेला पैलवान म्हणून तर इंटरनॅशनल म्हटलं गेलेला आहे त्या पैलवानला. तब्येत बघा त्या पैलवानची, प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यायचा. त्याचे वस्ताद पंकज भाऊ हरपुडे, मुळशी केसरी किताबाचे मानकरी, पुणे केसरी किताबाचे मानकरी. एक शांत आणि संयमी पैलवान पंकज भाऊ हरपुडे आणि महेश भाऊ मोहोळ यांचा तो पट्टा. तर प्रतिस्पर्धी निखिल कदम ह्या दौंड तालुक्यातला पैलवान आहे, राहू पिंपळगावचा. याच मैदानात तो उपविजेता झालेला आहे दौंड केसरीचा, नोंद घ्या सगळ्यांनी. आणि मी मगाशी उल्लेख केलेला आहे, मागच्या वर्षी फुलगावच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत बुलेट गाडीचा मालक झालेला आहे, सुवर्ण पदक मिळवून दिलेलं आहे दौंड तालुक्याला, पुणे जिल्ह्याला. त्याचबरोबर पंधरा दिवसात स्पर्धा झाली धाराशिवला, तिथंही या पैलवानानं कीर्तिमानी केली आणि धाराशिवच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत डबल तोफ उडवली आणि दौंड तालुक्याला, पुणे जिल्ह्याला पदक मिळवून दिलं, सुवर्ण पदक. टाळ्या तरी करा सगळ्यांनी. आपल्या तालुक्यातला पैलवान, आपल्या जिल्ह्यातला पैलवान, पुणे जिल्ह्याची शान, मान, अभिमान, स्वाभिमान.
हो काय, शिवाजी टकले यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आमदार राहुल दादा कोल समर्थक बजरंग खडके यांच्याकडून. तुम्ही द्या. एकेरी पटकारतोय निखिल कदम.
हा हा
महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, कुस्तीवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व अभिजित दादा कटके, पुणे वाघोली, वाघोली गावची शान, मान, अभिमान, स्वाभिमान.
हा कोण बोलतोय? हा,
बोला तात्या बोला.
या ठिकाणी शेवटच्या कुस्तीसाठी
हो, नाव पण सांगा की. लक्ष्मी पा दहा लक्ष्मी येते गाडी.
कैलासवासी पैलवान संदीप उर्फ संभाजी कदम आपल्या या ठिकाणी कॉन्स्टेबल म्हणून होते, त्यांच्या स्मरणार्थ
बरं, किती येतं? हा, मी आता मी इकडे बाहेर आहे पुण्यात आहे, मी काटपड उद्या बघतो.
त्यांचे काका भीमा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक नामदेव नाना शितोळे यांच्याकडून शेवटच्या कुस्तीवर एक हजार रुपये.
उद्या पडताला मी इकडे आलो, पुण्यात आहे मी आता. आता नाही तर तुमच्या आता पाच सहा दिवस वाटतं, त्या त्यावेळी करू शकतो मी.
मला एक ग्रामस्थांच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना सूचना करायची की सालाबादप्रमाणे देवाची यात्रा, नागेश्वर देवाची यात्रा अतिशय उत्साहानं या ठिकाणी संपन्न होते.
हा, नाही नाही, माझे पैसे येतं, मी फोन पे पैसे आता. हॅलो.
कालचा दिवस छबिनीचा दिवस होता.
अहो, मी सहा दिवस पैसे वाटतो, सहा सात दिवस तुम्ही कुठे गेलता काय?
अतिशय तुम्ही चांगल्या पद्धतीने यात्रेच्या उत्सवामध्ये सहभागी झाला. यात्रा कमिटी अतिशय जागरूकपणे याच्यावर निरीक्षण करत होती.
आता उद्या, आता नाही, आज काय पैसे नाही कारण मी पैसे घेऊन आलोय.
आज सकाळी मालतीताई इनामदारा यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम झाला.
मी आहे पुण्यात आता.
आपण अतिशय चांगल्या भावनेने त्या ठिकाणी कला जोपासण्याचा प्रयत्न केला.
उद्या उद्या, आज काय नाही, उद्या.
अतिशय धिंगाणा कुठेही झालेला नाही.
उद्या आहे उद्या.
आताही कुस्ती मैदानामध्ये आपण अतिशय आपुलकीने या ठिकाणी शांतपणे बसता, आपण या ठिकाणी इनाम देता.
हा हा, बोला की.
यात्रेचं स्वरूप मोठं वाढत जातं. आपण सर्वजण सहकार्य करता. यात्रा कमिटी अतिशय जागरूकपणे या ठिकाणी लक्ष देऊन काम करते. पण तसं पाहिलं तर आचारसंहिता चालू असताना या ठिकाणी संध्याकाळचा तमाशा डिपार्टमेंटने होऊ देऊ नये अशा पद्धतीचा आदेश दिलेला होता. पण यात्रा कमिटीने त्यांना विनंती केली आणि संध्याकाळचा तमाशा ची वेळ मागून घेतली, त्यांची विचार मान्य केली आणि रात्री आठ वाजता तमाशा चालू होईल आणि रात्री एक वाजेपर्यंत, आठला चालू होईल ना भाऊ तमाशा, आठ वा आठला चालू होईल आणि रात्री एक वाजेपर्यंत संपल अशा पद्धतीची मुदत यात्रा कमिटीने सतुभाऊ यांनी घेतलेली. पण संध्याकाळी तमाशा होत असताना कुणीही तिथं गैरवर्तन करू नका, कारण आचारसंहिता आहे. जर गोंधळ केला आणि डिपार्टमेंटने आपल्याला उचललं आणि आत टाकलं तर आपल्याला किमान एक महिना तरी सोडलं जाणार नाही, याची नोंद सर्वांनी घ्यावी. कुठला तरी एखादा दारू पिऊन धिंगाणा घालेल आणि गावाला गालबोट लावेल हे अजिबात चालणार नाही, कारण त्याची दखल प्रत्येकाने घेतली पाहिजे. आपला पाहुणा आला आणि पाहुण्याने कुठल्या नाटकं केली तर ते गाव सहन करणार नाही, कारण चांगल्या कामामध्ये अडथळा आणू नये अशा पद्धतीची यात्रा कमिटीच्या वतीनं विनंती केली जाईल.
तमाशा अतिशय व्यवस्थित पहा, आनंद घ्या, पण गावाला गालबोट लागेल अशा पद्धतीचं कुठलं वर्तन होता कामा नये. अशा पद्धतीचे आदेश यात्रा कमिटीने डिपार्टमेंटला दिलेले, त्याची नोंद सर्वांनी घ्यावी.
आणि सचिन आवा यांनी निर्णय दिलेला. संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम.